तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना, 50 वर्षांची घौडदौड. लेखक vijay samant, Harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. भावनेने ओथंबलेले हे शिवसेना प्रमुखांचे मनोगत त्यांच्याच शब्दात. अखेरचा जय महाराष्ट्र. आमची ईश्वरावर श्रद्धा आहे. जग नुसत्याच मानवी कायद्यांवर चाललेले नसून जिथे माणसाचा कायदा निरुपयोगी होतो तिथे ईश्वराचा कायदा काम करीतच असतो. शेवटी न्याय तो न्याय व अन्याय तो अन्याय हे ठरणारच असतं. त्यामुळे जीवन कसे जगावे ह्याचा आदर्श आम्ही स्वतःपुरता पाळला. चांगला माणूस म्हणून जन्माला आलो आणि चांगला माणूस म्हणून जगलो. अटळपणे वाटणीला आलेल्या सुखदुःखाचा सहर्ष मनाने स्वीकार केला. आयुष्यात कधी ढोंग करायचे नाही हे पथ्य आम्ही पाळले. जीवनातील चढ उतारांची यादी खूप मोठी आहे. सुखदुःखांचेही हिशोब ठेवलेले नाहीत. आम्हाला सततच्या अनुभवाने इतकेच शिकायला मिळाले. अनेकदा प्रतिकूल परिस्थिती माणसाची सत्वपरीक्षा पाहते, पण त्या सत्वपरीक्षेला जेव्हा माणूस उतरतो तेव्हा अंधाराचे प्रकाशात रूपांतर व्हावे असे त्या प्रतिकूल परिस्थितीचे अनुकूलतेत रूपांतर होते आणि मग ती माणसाला वरदान देऊनच निघून जाते. आमच्या बाबतीत व्यक्तिगत आणि शिवसेना प्रमुख म्हणून हेच घडले आहे. त्याच बळावर आज आम्ही पुन्हा एकदा नव्या सत्व परीक्षेस सामोरे जात आहोत. जीवनातील प्रत्येक क्षण म्हणजे अपघात आहे. आमच्या हातून शिवसेनेची उभारणी झाली तो देखील एक अपघातच आहे. त्या इतिहासाचे चंदन आता उगाळायचे नाही, कारण शिवसेनेला 26 वर्ष पूर्ण होऊन 27वे वर्ष चालू आहे. या काळात आम्ही काय सोसलं आणि काय भोगलं याची कल्पना नसणाऱ्या काही कुत्रड्यांच्या सध्या सुळसुळाट होऊ लागला आहे. रोज सकाळ संध्याकाळ आमच्या नसलेल्या घराणेशाहीवर आरोप करून भुंकत असतात. शिवसेनेचा हत्ती अजूनपर्यंत या भुंकणाऱ्यांकडे दुर्लक्ष करून आपल्या चालीने जात होता, परंतु शिवसेनेच्या या हत्तीला पंढरपूरच्या हत्तीनं एक नवा आदर्श घालून दिला. फरक इतकाच की तिथे घोडा होता, येथे कुत्री आहेत. घोड्याची लात बसताच हत्तीने त्याला सरळ सोंडेने धरून जमिनीवर आदळलं व पुन्हा आपल्या जागी स्वस्थ उभा राहिला. शिवसेनेच्या हत्तीच्या बाबतीतही आता हेच करावे लागेल. यातले एकतरी कुत्तरडे सोंडेत घेऊन आपटायलाच हवे. तीच वेळ येऊन ठेपली आहे. सहनशीलतेलाही मर्यादा असतात. कोण हा मातबा? यातले एक कुत्तरडे जे स्वतःला शिवसेनेचे संस्थापक सदस्य म्हणून संबोधित आहे, हे कुत्तरडे बाहेरून जेवढे आडवे तिडवे वाढले आहे तेवढ्या त्याच्या मडक्यात मुंगी एवढाही मेंदू नाही. शिवसेनेत असताना फक्त खुर्ची अडवण्याचेच काम केले यांनी. त्याचा संघटनेला असा कधीच उपयोग झाला नाही. त्याचा समाचार पुढे घेत आहोत.
परंतु आता शिवसेनेमध्ये नसलेल्या घराणेशाही विरुद्ध हा घाटकोपरचा रेडा लढा देण्यास उभा राहिला आहे म्हणे. हा रेडा म्हणतो, शिवसेनेचे लोकशाहीकरण झाले पाहिजे, यासाठी आपण शिवसेनेत राहूनच लढा देऊ, त्यासाठी अंतर्गत दबावगट निर्माण करू. हा चिंपांजी सुरुवातीला जेव्हा शिवसेनेत होता त्यावेळी लोकशाहीला विरोध करायचा. शिवसेनेत लोकशाही येता कामा नये म्हणून आमच्या मताच्या बाजूने उभा राहायचा. मग आता ह्याच्या मडक्यात लोकशाहीचे हे शेण कुठून आले? शिवसेनेच्या प्रारंभीच्या काळात आम्ही काही जबाबदाऱ्या काही लोकांवर टाकल्या. त्यापैकी एक जबाबदारी या धुडावरही टाकली होती. एक अत्यंत जबाबदारीचे महत्वाचे खाते ह्याच्यावर सोपवले, ते म्हणजे पोलीस खाते. उद्देश एवढाच की शिवसैनिकांवर कुठे अत्याचार अन्याय झालाच तर म्हादबाने पोलीस स्टेशनवर जाऊन चौकशी करून शिवसैनिकांना न्याय द्यावा. पण काय केले या धुडाने? विचारा त्या म्हादबाला, जो आज आरोप करतो आहे की सेनापतींच्या पुत्र आणि पुतण्याने कोणते आक्रमक कार्य शिवसेनेत शिवसैनिक या नात्याने केले आहे. पण हा प्रश्न विचारणारा हा म्हादबा कोण? अगदी संस्थापक सदस्य ही भूमिका घेऊन या म्हादबाने शिवसेना वाढवण्याचे कोणते असे भरीव कार्य केले? शिवसेनेत असेपर्यंत कोणत्या सभेत आपले डालड्याच्या डब्याच्या आकाराचे नरडे गरम केले? किती शिवसैनिकांना पोलिसांच्या कचाट्यातून सोडवून आणले? किती आंदोलनातून सक्रिय भाग घेतला? खुद्द आंदोलनाच्या काळात कातडी बचावपणा किती केला याची प्रथम उत्तरं द्यावीत. उलट पोलीस खात्याची जबाबदारी सोपवली असताना सुद्धा हा म्हादबा आमची सभा चालू असताना पोलिसांच्या ACP, DCP व हवालदारांच्या गराड्यात उभा राहून आपल्या हाताचे केस पिळत बसायचा आणि पोलिसात आपली किती वट आहे हे शिवसैनिकांना दाखवायचा. म्हादबाच्या वार्ताहर परिषदेत त्याने शिवसैनिकांना भडकवण्याचा प्रयत्नही केला. शिवसेनेमध्ये जो बदल घडवून आणीत आहोत त्याबद्दलची काही चिथावणी त्याने दिली आहे. परंतु शाखा प्रमुख पदावरून काही जुन्यांना का दूर केले आणि नव्यांना का घेतले याची कल्पना 4-5 टाळकी बरोबर घेऊन फिरणाऱ्या या संस्थापक सदस्याला कशी असणार? म्हणे जुने जाणते कार्यकर्ते यांना नालायक ठरवून मोडीत काढायचे व नवी कोवळी पोरं आपल्या वक्तृत्वाच्या जोरावर फशी पडून घ्यायची व आपली सत्ता टिकवायची, हा कुटील डाव शिवसेना प्रमुख खेळत आहेत. धन्य हो म्हादबा, धन्य हो. कोवळ्या पोरांना वेळीच जाग आणल्याबद्दल धन्यवाद. वाईट इतकेच वाटते, आमच्या वक्तृत्वाचा जोर इतका अफाट आहे की तिकडे आपल्या शेव पापडीचं वक्तृत्व वाळूतल्या मुतातल्या फेसाप्रमाणे फसकन खाली बसते, त्याला आम्ही काय करायचे? आणि हा कुटील डाव खेळत असतानाच संघटनेची किती हानी करीत आहोत याचे भानही आम्हास नसावे, याचेच त्यांना आश्चर्य वाटते. शिवसेना ही आपली खाजगी मालमत्ता आपल्यानंतर आपल्या पुत्र पुतण्याच्या नावावर करावयाची धोरणे आम्ही सध्याच्या भेकड नेतृत्वाला पदाचे तुकडे फेकून राबवित आहोत. काय हे? हे असले आरोप करण्यापूर्वी ते करणाऱ्यांनी लोकात आणि शिवसैनिकात फिरून माहिती जरी घेतली असती तरी बरे झाले असते. म्हादबा बोलले आणि पाकिट जर्नलिझम करणाऱ्यांनी ते छापले. त्यांनी छापले म्हणून आमचे काही बिघडत नाही. आमच्या आजवरच्या राजकीय प्रवासात अनंत मरणे मरून झाली आहेत, असंख्य जन्म जगून झाले आहेत.
इतके मोसम बदलताना पाहिले, त्यापुढे ही विकली गेलेली माणसं बदलली तर काय? आम्ही आमच्या नातेवाईकांची कोठेही वर्णी लावली नाही. पुत्र पुतण्यास भविष्यात शिवसेनेचे सर्वेसर्वा करण्याचा विचारही कधी आमच्या मनात शिवला नाही. जीवनातील प्रत्येक क्षण म्हणजे अपघात आहे असं मी मानतो. अशा परिस्थितीत माझ्याच काय पण पुत्र पुतण्याच्या राजकीय भविष्याच्या योजना घडवीन असे म्हणणे केवळ निरर्थक आहे. कोणी कुणाचे भवितव्य घडवीत नसतो. ज्याच्या रक्तात कर्तृत्व नावाने गुण असतात ती माणसे आपणहून उभी राहतात, त्यांना कसल्याही आधाराची गरज लागत नाही. हा इतिहास आहे. उद्या जर उद्धव आणि राज स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर उभे राहिले तर ते मलाही रोखता येणार नाही. परंतु शिवसेनेची काँग्रेस मी होऊ देणार नाही. शिवसेना हे एक कुटुंब आहे. सर्व शिवसैनिकांवर आम्ही पुत्रवत प्रेम केले. शिवसैनिकांनीही आम्हाला जीव लावला, दुःख वाटून घेतले, आनंदोत्सवही एकत्र येऊन साजरे केले. दृष्ट लागावी असंच सर्व सुरू आहे. एक लहानसे कुटुंब, एक संस्था, एक संघटना आणि एक राष्ट्र समर्थ नेत्या वाचून जगू शकत नाही. मग आम्ही कुठे कमी पडलो? कधी आणि कुठे घराणेशाही आणली? संघटना ही शक्ती आहे आणि ही शक्ती कशी आणि कुठे वापरायची हेच आम्ही ठरवले. प्रत्येक वेळेस विचार केला महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा आणि हिंदुत्वाचा. सहकाऱ्यांशी चर्चा घेऊनच अनेकदा निर्णय घेतले. अगदी ज्या शाखा प्रमुख पदांवरून वाद माजले आहेत त्यात सुद्धा विभाग प्रमुखांशी चर्चा करून प्रत्येक शाखा प्रमुखाच्या कामाच्या आणि कुवतीचा आढावा घेऊनच निर्णय घेतले. सुधीर जोशी सुद्धा त्यात सहभागी होते. यात घराणेशाही आहे कुठे? या उपर काही महत्त्वाच्या निर्णयांच्या बाबतीत मनोदेवता जो कौल देईल तोच मानला. पण मनोदेवता व्यक्तिगत स्वार्थ, राग, लोभ यापासून नेहमीच अलिप्त राहिली. म्हणूनच घराणेशाहीचे खोटे निमित्त करून कोण्या सैनिकांना सेनेतून जायचे असल्यास ते बेशक जाऊ शकतात, परंतु थोडासा आढावा घेऊन आम्ही आमचे नसलेल्या घराणेशाहीविषयीचे ठाम मत या मनोगताद्वारे मांडित आहोत. घराणेशाहीचा तिटकारा. असंख्य शिवसैनिकांच्या घामातून आणि रक्तसिंचनातून जन्माला आलेल्या शिवसेनेचे आम्ही मालक नसून संरक्षक आहोत. हीच जाणीव आमच्या मनात सतत जागी असते. एखादा माळी जागरूक राहून आपल्या उद्यानाचे रक्षण करतो, तीच भूमिका सदैव आम्ही शिवसेनेच्या बाबतीत ठेवली. आम्ही कुणी स्वप्नरंजनात दंग होणारे राजकीय सौदागर नव्हेत. केवळ शुद्ध अंतप्रेरणेच्या बळावरच आम्ही प्रत्येक चक्रव्यूहातून सही सलामत बाहेर पडलोय. आई जगदंबेची कृपा आणि आमच्यावर प्राणांची कुर्बानी करणाऱ्या लाखो शिवसैनिकांची साथ यामुळेच हे शक्य झाले. शिवसैनिकांच्या हृदयावर फुंकर घालणे, प्रकृतीच्या आणि वेळेच्या कचाट्यातून सुटून त्याच्यावर मायेची थाप मारणे हेच आमच्या धकाधकीच्या जीवनातील विरंगुळ्याचे क्षण. तरी देखील आमच्यावर जेव्हा घराणेशाहीचा आरोप केला जातो तेव्हा हृदयाला असंख्य बाण टोचतात. वणवा कसा लागतो हे कुणालाच कळत नाही. घराणेशाहीचा आरोप करण्यापूर्वी हे ठाकरे घराणे कसे वागत आले आणि कसे वागते याचा तपशील द्यावाच लागेल. फार मागे न जाता गेल्याच 1990च्या विधानसभा निवडणुकीत मुलुंड येथून वामनराव परब यांच्या जागी आमचे पुत्र उद्धव यांनी उभे राहावे म्हणून त्यावेळचे विभाग प्रमुख शिशिर शिंदे व असंख्य शिवसैनिकांनी आम्हाला गळ घातली होती. तेव्हा तडाड आम्ही त्यांना उत्तर दिले, ते शक्य नाही. भाजप बरोबर युती झाली आहे, जागा भाजपाला दिली आहे, मला नसत्या भरीस पाडू नका. यावर शिशिर म्हणाला, आम्ही प्रमोद महाजनांशी बोलतो. मी म्हटले, तो तुमचा आणि प्रमोद महाजनांचा प्रश्न आहे, माझ्याकडून हा बदल होणार नाही आणि याची कल्पना प्रमोद महाजनांनाही आहे. शेवटी वामनराव परब निवडून आले. इतके करूनही हा घराणेशाहीचा आरोप. आता विठ्ठल चव्हाणाच्या जागी परळला उद्धवने उभे राहावे अशी नवी मागणी माझ्याकडे केली गेली. त्याला मी व उद्धवने ठाम नकार दिला. उद्धवने तर तोंडावर सांगितले, मला या भानगडीत पडायचे नाही. तरी देखील घराणेशाहीचा आरोप. आमचे पुतणे राज म्हणजे संगीतकार श्रीकांतचा चिरंजीव, हा भारतीय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष आहे. हे पद स्वीकारण्यास आम्ही त्याला ठाम नकार दिला होता. परंतु विद्यार्थी सेनेच्या इतर पदाधिकाऱ्यांनी जबरदस्त हट्ट केला आणि राजला त्यांनी अध्यक्षपदी बसवले. ह्याची चौकशी कोणीही त्याच्याकडे करू शकतात, पण हेच सत्य आहे. तरीही घराणेशाहीचा आरोप. आमचा पुत्र आणि पुतण्या शिवसेनेत अशी काय ढवळाढवळ करीत आहेत आणि आम्ही त्यांना असे कोणते प्रोत्साहन देत आहोत, हे पुराव्यानिशी येऊ द्या पुढे. आता सुद्धा शाखा प्रमुखांच्या याद्यांच्या बाबतीत त्यांनी कोणतेही बदल सुचवले नाहीत. केली ती फक्त कारकुनी मदत. शाखा प्रमुख पदासाठी प्रथमच आमच्या टेबलावर अर्जाच्या चवडीच्या चवडी आदळल्या. सेनेतील हा लोकशाहीचा आविष्कार आम्हाला प्रथमच दिसला. याला कोणी घराणेशाही म्हणत असेल तर त्यांनी भांगच घेतली असावी. आम्ही राजकारण कमी आणि समाजकारण जास्त केलं. राजकारण म्हणजे सत्तेचा हपापा. राजकारणातून मूल्यांची हकालपट्टी झाली की राजकारण विकृत बनते. ही विकृती समाजात व्यवस्था निर्माण करण्याऐवजी अव्यवस्थाच निर्माण करते. ही विकृती आमच्यात आणि आमच्या कुटुंबियात कधीच वाढू दिली नाही. घराणेशाही या शब्दाविषयी आमच्या मनात कायम तिटकारा आहे आणि तो तसाच राहील. स्वतःशीच झुंजलो. माणसाच्या जीवनात मनाला महत्त्व आहे. आजवरच्या आमच्या प्रवासात आमचे मन स्वच्छ होते म्हणून वेळोवेळी निर्णय घेताना दुसऱ्यांच्या मनाचा विचार केला. त्याचं हे फळ मिळावं. काय केलंय आमच्या पुत्र आणि पुतण्याने? फक्त जिभेचे फुतकार सोडायचे आणि वृत्तपत्रांचे रकाने भरायचे. पुन्हा आम्ही त्यावर काही बोललो की फ्रीडम ऑफ प्रेसच्या नावानं शिमगा करायचा. आमचं जर काही खरोखरच चुकलं असेल तर समोर येऊन सांगा, पण असे पाठीत वार करू नका. पाठीवर इतके वार झालेत की वार करणाऱ्याला वार करण्यासाठी नवी जागा शोधावी लागेल. काय काय आठवायचे? काळोख पडत असताना दूरच्या इमारती जशा अंधुक होतात तशा त्या साऱ्या घटना वाटतात. स्वकीयांशी लढण्याचा प्रसंग एकट्या अर्जुनावरच आला होता असे नाही, आमच्यावरही तो वेळोवेळी आला. आमचे आयुष्य हे साधे समरांगण नाही. या समरांगणात फक्त शत्रूशीच लढलो असेही नाही. आमच्याच अवतीभोवती मित्रांचे मुखवटे घालून वावरणाऱ्या शत्रूंचे वारही आम्ही झेलले. प्रसंगी स्वतःशीच झुंजावे लागले. आज जेव्हा आमच्या पुत्र पुतण्याची ढाल करून आमच्यावर वार करणारे कोण आहेत, या सर्व पडद्यामागच्या कटाचे खरे सूत्रधार कोण आहेत, हे सर्व न समजण्या इतके आम्ही दुधकुळे नक्कीच नाही. अनेकदा आमच्या पुत्र पुतण्याच्या माझ्या अपरोक्ष परस्पर भेटी घेतल्या जातात आणि अनेकांच्या पोटात हीच सल आहे. पण जे जे भेटले वा भेटतात त्यांना पुत्र आणि पुतण्या काय उत्तर देतात ते तरी ऐका. ते सरळ सांगतात, तुम्ही आलात ठीक आहे, मात्र निर्णय घेण्याचा अधिकार फक्त शिवसेना प्रमुखांचा आहे. याला म्हणतात हुकुमशाही.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.